जिनिंगवर कापूस खरेदी करताना वजनात तफावत आढळून आल्याने शेतकरी संतापले. जिनिंग मालकाला घेराव केला. 3 तास राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प पडली. गोंडपिपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा येथील वृंदावन जिनिंगमध्ये धक्कादायक घटना उघड झाली. जिनिंगचा परवाना रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांनी करत जिनिंगवरील कापूस खरेदी बंद पाडून आंदोलन केले. वृंदावन जिनिंगमध्ये कापूस विक्रीकरिता आलेल्या शेतकऱ्यांना धर्मकाट्यावर मोजमाप करताना तब्बल 1.5 क्विंटल शेतपिकाची अफरातफर करण्याचा संतापदायक प्रकार समोर आला. दुसऱ्या शेतकऱ्यांनाही हाच अनुभव आला अन मग सुरू झाला बळीराजाचा एल्गार. या बोगस प्रकाराची माहिती मिळताच परिसरातील शेकडो शेतकरी एकत्र आले. त्यांनी अहेरी चंद्रपूर या महामार्गावर ठिय्या मांडत चक्काजाम करीत तासनतास मार्ग रोखून धरला. शेतकऱ्यांनी गोंडपिपरी तालुक्यातील वृंदावन जिनिंगमध्ये कापूस आणला. दरम्यान कापूस भरलेल्या वाहनाचे धर्मकाट्यावर मोजमाप करण्यात आले. दरम्यान गिरसावळे यांना मोजमापावरून संशय आला. त्यांना दुसऱ्या ठिकाणावर जाऊन मोजमाप केले असता तब्बल 1 क्विंटल 60 किलोचा फरक आढळून आला. त्याच्यासोबत आलेल्या दुसऱ्याही शेतकऱ्याला असाच अनुभव आला. त्याचे 65 किलो पिकाचे मोजमाप कमी झाले. याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. हा गंभीर प्रकार लक्षात येताच केव्हापासून आणि कधीपासून हा बोगस प्रकार सुरू आहे याबाबत शंका आल्याने शेकडो शेतकरी एकत्र आले. त्यांनी या बोगस कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त करत नारेबाजी करून या प्रकाराचा निषेध करण्यात आला.